ह्या वनस्पती किडे आणि कीटक खातात. बहुतांश झाडं ही फोटोसिंथेसिस म्हणजेच सनलाईट आणि पाण्याचा वापर करून स्वतःचं अन्न तयार करतात, ज्यामुळे त्यांची वाढही होते आणि त्यांना ऊर्जाही मिळते. पण निवडक अशी काही झाडं आहेत जी फक्त सनलाईट आणि पाण्यावर न जगता किडे, कीटक आणि अळ्या यांना खाऊन त्यांचा उदरनिर्वाह करतात. कीटकांना खाणारी सगळ्यात फेमस प्लांट आहे ते म्हणजे व्हीनस फ्लायट्रॅप. याच्या नावातच ट्रॅप आहे, म्हणजेच शिकार करणारी वनस्पती. या वनस्पतीच्या पानांवर छोटे संवेदनशील केस म्हणजेच ट्रिगर हेअर असतात आणि ही पानं दोन भागांमध्ये उघडणारी असतात. त्या पानांमध्ये एक प्रकारचा मकरंद म्हणजेच गोड द्रव असतो, ज्याला इंग्लिशमध्ये नेक्टर असं म्हणतात. आकर्षक लालसर रंग, नेक्टर आणि सुगंध याच्या कॉम्बिनेशनमुळे कुठल्याही प्रकारचा किडा, कीटक किंवा अळ्या या झाडाकडे आकर्षित होतात. जेव्हा कुठलीही अळी किंवा किडा व्हीनस फ्लायट्रॅपच्या पानांवर असलेल्या ट्रिगर हेअर्सला दोन वेळा टच करतो, तेव्हा या प्लांटमध्ये इलेक्ट्रिकल सिग्नल म्हणजेच ॲक्शन पोटेन्शियल तयार होतो, अगदी आपल्या नर्वस सिस्टीम प्रमाणे. आणि काहीच सेकंदात पानं मिटली जातात, जणू काही एखादा सापळाच बंद होतोय. यानंतर ही वनस्पती काही डायजेस्टिव्ह एन्झाईम्स म्हणजेच पाचक द्रव्य रिलीज करतो. त्यामध्ये तो पकडलेल्या किड्याला डिझॉल्व्ह करतो आणि नायट्रोजन आणि फॉस्फरस सारखी न्यूट्रिएंट्स अब्झॉर्ब करतो. या प्रोसेसला काही दिवस लागतात आणि त्यानंतर तो पुन्हा आपला सापळा उघडतो आपलं पुढचं मील तयार करण्यासाठी. Another carnivorous plant, sundew. ही वनस्पती दिसायला अगदी सॉफ्ट आणि क्यूट वाटते, पण तिची किड्यांना पकडण्याची स्ट्रॅटेजी मात्र भारी आहे. संड्यूच्या पानांवरती लहान केसांसारख्या टेंटॅकल्स असतात आणि या टेंटॅकल्सच्या टोकावर स्टिकी म्युसिलेज म्हणजेच एक चमकदार, गोड आणि चिकट असा पदार्थ असतो, जो सनलाईटमध्ये ड्यू ड्रॉप सारखा दिसतो आणि म्हणूनच या वनस्पतीचं नाव आहे संड्यू. स्टिकी म्युसिलेजच्या वासाने इन्सेक्ट्स संड्यूकडे अट्रॅक्ट होतात. एकदा का एखादा किडा किंवा कीटक संड्यूच्या पानांवरती बसला की तो तिकडेच चिकटतो, कारण स्टिकी म्युसिलेज हा नावाप्रमाणेच सुपर स्टिकी असतो. जर किडा वळवळ करायला लागला किंवा तिकडून सुटण्यासाठी स्ट्रगल करायला लागला तर टेंटॅकल्स हळूहळू बेंड व्हायला लागतात आणि किड्याला पूर्णपणे रॅप करतात आणि व्हीनस फ्लाय ट्रॅप प्रमाणेच डायजेस्टिव्ह एन्झाईम्स रिलीज करतात, ज्यामध्ये किडा डिझॉल्व्ह होतो. किड्यातून न्यूट्रिएंट्स अब्झॉर्ब करण्यासाठी काही तास किंवा काही दिवस लागतात. Finally, the list of carnivorous plants comes to an end with the pitcher plant. याची पानं एखाद्या कलशासारखी असतात. आत खोल कपासारखा भाग आणि वर ओपन माउथ. पानाच्या काठांवरती नेक्टर ग्लँड्स म्हणजेच गोड द्रव्य पदार्थ असतो, जो कीटकांना अट्रॅक्ट करतो. इन्सेक्ट्स त्या गोड द्रव्यासाठी येतात, पण पानाच्या आतमध्ये स्लिप होतात. स्लिपरी वॉल्स आणि डाऊनवर्ड हेअर असल्यामुळे एखादा इन्सेक्ट जर आत पडला तर बाहेर येण्यासाठी त्याच्याकडे एस्केपच उरत नाही. पिचरच्या तळाशी डायजेस्टिव्ह फ्लुइड्स किंवा बॅक्टेरिया असलेला द्रव असतो. तो इन्सेक्टला डायजेस्ट करण्यासाठी आणि त्यातून न्यूट्रिएंट्स अब्झॉर्ब करण्यासाठी मदत करतो. एक पिचर प्लांट अनेक कीटक एकाच वेळी खाऊ शकतो. आता थोडं सायन्स समजून घेऊयात. Why and how this plants actually eat insects. Venus flytrap, sundew आणि पिचर प्लांट ॲसिडिक आणि न्यूट्रिएंट पुअर मातीमध्ये वाढतात. अशी माती ज्यात नायट्रोजन, फॉस्फरस आणि मिनरल्सची कमतरता असते. पण या एलिमेंट शिवाय वनस्पतीची ग्रोथ आणि फोटोसिंथेसिसची प्रोसेस नीट प्रकारे होऊ शकत नाही. त्यामुळे या वनस्पतींना निसर्गाने दिलाय एक एव्होल्युशनरी अपग्रेड, ज्यामुळे या वनस्पतींनी कीटक खाण्याची क्षमता डेव्हलप केली आहे, ज्याला म्हणतात इन्सेक्टिव्हरी. लक्षात घ्या, ह्या वनस्पती अजूनही फोटोसिंथेसिस करतात आणि सनलाईटच्या माध्यमातून एनर्जी मिळवतात, पण कीटकांमधून मिळणारे न्यूट्रियंट्स हे त्यांना ग्रोथ आणि रिप्रोडक्शनसाठी मदत करतात. इन शॉर्ट, ही संपूर्ण प्रोसेस म्हणजे निसर्गाची एक जबरदस्त इंजिनिअरिंग आहे. जेव्हा वातावरणात रिसोर्सेस कमी असतात तेव्हा स्पीसीज अडॅप्ट होतात आणि या प्लांट्सने तर अडॅप्शनचं एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर ठेवलं आहे. त्यामुळे नेक्स्ट टाइम कोणी म्हटलं की प्लांट्स व्हेजिटेरियन असतात तर त्यांना हा व्हिडिओ दाखवायला विसरू नका. पुढच्या भागात आपण भेटणार आहोत स्पायडर्सला, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.